नमस्कार मित्रो, बऱ्याच जिल्ह्यातले बँड बँड्समॅनचे ग्राउंड झालेले आहेत, अजून पण चालू आहेत. काही जिल्ह्यामध्ये ग्राउंड झाले आहेत, बरेचशा पोराला मार्क कमी आहेत, काही पोराला आहेत मार्क. पण आपण बँड्समॅन च्या पोरासाठी एक स्कीम चालू केली आहे. जे पोरं वाजवतात, चांगलं वाजवतात, कुठं शिकलात वाजवायला, पण त्यांना वेस्टर्नचं नॉलेज नाही, वेस्टर्नचं लॉ नॉलेज नाही किंवा माहिती नाही, अशा मुलांसाठी एक पी डी एफ भेटेल. त्यांनी माझ्यावर नंबर दिसायला, त्यांनी पर्सनलला मेसेज करा, व्हॉट्सअपला कॉल नाही करायचा, फक्त मेसेज करायचा, तुम्हाला पी डी एफ पाठवली जाईल. आणि जे मुलं एकदम नवीन आहेत, म्हणजे आता ते त्यांनी फक्त बँड्समॅनसाठी फॉर्म भरलेला आणि आता ग्राउंड पण झालेला आहे किंवा त्याला ग्राउंडला पात्र होतात, असं लेखीसाठी पात्र होतात, म्हणजे चौतीस पस्तीस पस्तीस प्लस अस असतील, अशा मुलांसाठी जर वाजवायला काहीच येत नसेल, एकदम नवीन असतील, तर अशा मुलांसाठी पी डी एफ वेस्टर्न लिपीची पी डी एफ प्लस दोन गाणे, दोन मेजर आणि दोन मार्च असं मटेरियल तुम्हाला व्हॉट्सअपला पा ऑनलाईन स्वरूपात देण्यात येईल. म्हणजे एकदम असं स्लोमध्ये तुम्हाला वाजवून गाणं पाठवून पाठव पाठवेल, कारण तुम्हाला तसं बटणं बघून किंवा एकदम स्लो वाजल्यामुळे तुम्हाला समजेल. असे एक नवीन पोरं आणि म्हणजे दोन्ही पोरं जे वाजवायला येतात त्यांच्यासाठी पिढे वाजवायणाऱ्या पोरांसाठी तर काय गाण्याची आवश्यकता नाही, पण त्यांना वेस्टर्न वेस्टर्नची पूर्ण माहिती, आणि जे पोरं नवीन आहेत त्यांना वाजवता येत नाही अशा मुलांसाठी गाण्याचं मटेरियल म्हणजे दोन गाणे, एकूण टोटल चार होतो, दोन गाणे, दोन मेजर आणि दोन मार्च, हे एवढं नवीन मुलांना पाठवलं. मग इन्स्ट्रुमेंट कुठलं पण असो, clarinet, trumpet, saxophone, euphonium, baritone, tenor, कुठलं पण वाद्य असो, कुठल्या पण वाद्य पर वाद्यावर हे तुम्हाला पाठवलं जाईल. आणि प्रत्येकाने माझा टेलिग्राम चॅनलला टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनल कारण सर्वांना तिथे एकत्रच बोलता येईल टेलिग्राम चॅनलवर. आणि ज्या ज्या मुलांना आपण पी डी एफ दिला किंवा व्हिडिओ पाठवले अशा मुलांना आपण टेलिग्रामला एक कधी कधी असं झूम मीटिंगवर मीटिंग घेऊ किंवा ऑनलाईनला यूट्यूब लाईव्हला असं येऊन तुम्हाला सांगत जाईल की नेमके गाणे बरोबर आहेत नाहीत, म्हणजे तुम्हाला कसे वाजवावे आले ह्याचं चेक करत राहील. आपण पाच सहा दिवसाला एक झूम मीटिंग घेऊ, त्या झूम मीटिंगमध्ये सर्व वेस्टर्नचे वाद्याची माहिती, याची माहिती वगैरे देऊ मग देऊ. कारण ज्यांनी आपले पी डी एफ घेतले, व्हिडिओ घेतलेत अशा मुलांसाठीच झूम मीटिंग चालू राहील. ह्या झूम मीटिंगवरती सर्व तुम्हाला माहिती देईल, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट वाजून दाखवेल किंवा तुम्ही वाजून दाखवले तुम्हाला प्रत्यक्ष सांगत सांगेन की बा असं असं म्हणजे चेंजेस करावं लागेल वाजवण्यामध्ये, कुठं काय तुमचे गलती होत असेल तर. आणि आता ग्राउंड झालं ह्याचा अर्थ बँड टेस्ट पण लगेच होईल. ग्राउंड बँड टेस्ट लगेच होईल म्हणजे पेपर पण लगेच होईल. त्याच्यामुळे वेळ कमी आहे. कंटिन्यू प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिसला कसं तुम्हाला वाजवायला किती भारी येतो ह्याला पण महत्त्व नाही आणि तुम्ही किती गाणे वाजवता ह्याला पण महत्त्व नाही. प्रत्यक्ष तुम्हाला वाद्याची, संगीताची, स्वराची माहिती आहे की नाही हे बघितलं जाते. त्याच्यामुळं दहा गाणे वाजवण्यामध्ये पण फायदा नाही. तुम्ही तीन दोन तीनच गाणे पर करा, पण एकदम परफेक्टली करा. अशा गाण्यालाच असं काही नाही की देशावरचे गाणे वाजवले की कमी जास्त मार्क, न असे हिंदी गाणे वाजवलं तर कमी जास्त मार्क, असं काही नाही. कुठलेही वाजवा तुम्ही, पण प्रॉपर गाणे वाजवा. त्याचे तुम्हाला टेक्निक सांगण्यात येईल. प्रत्येकाने टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, म्हणजे तिथं तुम्हाला समजी माहिती देण्यात येईल टेलिग्राम चॅनलवरती आपल्या. कुणाला काही शंका असतील तरी त्यांनी टेलिग्रामला विचारलं चालेल किंवा मला पर्सनलला जरी व्हॉट्सअपला विचारलं तरी चालेल.